नमस्कार, बिग ब्रेकिंग न्यूज. या क्षणाची मोठी बातमी. हे मोठे नियम संपूर्ण भारतवर्षात लागू. चोपन्नाव्या GST कौन्सिलमध्ये मोठे नियम बदल करण्यात आलेले आहेत. GST कौन्सिलमध्ये वित्तमंत्री निर्मला सीतारामन केल्या मोठ्या घोषणा. ऑनलाईन पेमेंटवर GST लागणार. Google Pay, WhatsApp, PhonePe, Paytm, BHIM Pay या सर्व ऑनलाईन प्लॅटफॉर्म GST लागणार की नाही हे विचाराधीन आहे. पेट्रोल, डिझेल, नैसर्गिक वायू, वीज, लॉटरी अद्याप GST कक्षेबाहेर आहेत. अंत्यविधीसाठी प्रशासनाकडून कर गोळा केला जातो. GST कौन्सिलमधील मोठे बदल. State of G S T on online gaming and casinos म्हणजेच ऑनलाईन खेळ व गेम यावर चारशे बारा जंप सरचार्ज आहे. गडकऱ्यांनी रेटून धरलेल्या मेडिकल इन्शुरन्स प्रीमियम यात कोणतीही बदल करण्यात आले नाही. कॅन्सरग्रस्त रोग्यांना मोठा दिलासा. कॅन्सर औषधावरती GST बारा टक्केवरून पाच टक्केवर. सर्वात मोठा बदल, namkeen snacks to get cheapest म्हणजेच काही विशिष्ट नमकीन पाकेट्स हे यांची GST अठरा टक्केवरून बारा टक्केवर करण्यात आलेली आहे. तीर्थयात्रा करणाऱ्यांना मोठी बातमी. हेलिकॉप्टर सेवा आता होणार स्वस्त. रिलीफ फॉर फॉरेन एअरलाइन्स, धर्मयात्रा किंवा विदेश यात्रा तुम्हाला describe to expect import of service by foreign airlines companies. जर तुम्ही धर्मयात्रा किंवा विदेश यात्रा याचे स्वप्न पाहत असाल तर आताच लवकर करा, तुम्हाला संधी आहे. अशा प्रकारे GST कौन्सिलमधील काही ठळक महत्त्वाचे सुर्खिया मुद्दे आपण ह्या व्हिडिओमध्ये जाणून घेतले. यातील सर्वात महत्त्वाचा जे दिलासा आहे तो फक्त कॅन्सरच्या ग्रस्त पीडित रोग्यांना आहे. तुमच्याविषयी काय मत आहे जरूर कमेंट करा. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते देखील कमेंट करा. तुमचे शंका, मत, प्रश्न ते देखील कमेंट करा.
हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
हॅलो पाहिल्याबद्दल धन्यवाद.